नमस्कार, आरोही क्रिएशनमध्ये आपण मस्त अशी महाराष्ट्रीयन नथ बनवतोय. इथे तुम्हाला फोटो दिसत असेल, जे कस्टमर होते त्यांनी फोटो सेंड केला आणि तशीच नथ पाहिजे असं सांगितलं. त्याच्यामध्ये थोडासा चेंज आला तरी चालेल म्हटले. म्हटलं माझ्याकडे ग्रीन कलर नाही आहे त्या स्टोनमध्ये, तर ठीक आहे म्हटले, थोडासा कलर चेंज आला तरी चालेल. परंतु नेहमी कस्टमरला आपण त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्तच देतो, तर त्याच्यासाठी आता आपण बनवूया तशी नथ. तर चला बनवायला सुरुवात करूया. मेन सगळ्यात आधी बेस वायर घेतलेली आहे अठरा गेजची आणि त्याला प्लायरने एक राऊंड करून घेतलेला आहे. इथे तुम्हाला दिसत असेल थोडासा मोठा झाला होता राऊंड, मग त्याला नंतर छोटा केला. तरी तुम्हाला दिसत असेल राऊंड कसा बनवायचा ते. त्याचं लूप, त्याला लूप म्हणतात, तर त्याचं लूप बनवून घेतलं आहे. आणि हा जो स्टोन आहे तो ग्रीन होता, मग माझ्याकडे रेड होता, मग त्यांना म्हटले माझ्याकडे रेड आहे तर ठीक आहे बोलले. मग तर चला बनवूया आता. इथं झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे आणि आपण सगळ्यात आधी झिरो पॉईंट तीन गेजच्या तारेमध्ये एक मोती टाकलेला आहे चार एम एमचा आणि त्याच्यावरती एक एम एमचा गोल्डनवाला मणी टाकला आहे. आणि नंतर ना तो दोन्ही आपल्याला मणी शेवटी न्यायचे आहेत एकदम टोकाला आणि मोतीच्या मधून आपल्याला तार रिटर्न काढायची आहे वरचा मणी सोडून. अशाच प्रकारे आपल्याला दहा ते अकरा असे मोती लावून घ्यायचेत. इथे तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये पहिला मो मोती लावताना माझा हात साईडला गेला होता, त्याच्यामुळे ते दिसलं नाही, पण आता इथून बघा तुम्ही कसं बनवायचं. इथे तुम्हाला क्लिअर दिसत आहे, पहिला मणी सोडलाय आणि उलटी तार घालून त्या मोतीमधून काढली. तर हे असे आपल्याला अकरा मोती टोटल लावून घ्यायचेत त्याला. तर इथे मी व्हिडिओ स्किप नाही करत, तुम्ही बघू शकता इथे दिसत असेल. आपल्याला छान असं फिटिंगमध्ये हे बनवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि अशा पद्धतीने आपल्याला हे मोती जे आहेत ते बांधून घ्यायचे. प्रत्येक मोतीला आपल्याला एक एक राऊंड करून घ्यायचं आहे, म्हणजे मोती एकदम फिटिंगमध्ये बसतात, ते मोती हलत नाहीत. तर इथे मोती बांधून घेते. हे मोती दोन वेळेस बांधून घेतले तरी अधिक चांगलं. जे बिगिनर्स आहेत त्यांच्याकडून थोडंसं लूज होतात मोती, त्याच्यामुळे त्यांनी दोनदा मोती बांधून घ्यावे, त्याच्यामुळं एकदम फिटिंग परफेक्ट येईल. हे बघा, मोती बांधून झाले. त्याच्यानंतर आता जे गोल्डनचे मणी आहेत एक एम एमचे, तर ते मणी टाकून घेते मी त्याच्यामध्ये. जिथंपर्यंत मोती आहेत तिथंपर्यंत आपल्याला पूर्ण मणी टाकून घ्यायचे आहेत.
मनी कसा पळतोय, चोर पोलीस खेळतो असं वाटतं मनी. <laughs> Just joking. तर मनी टाकून घेतलेत आणि जे टोक होतं आपलं, जे फूल बनवलं होतं त्याचं शेवटचं, तर ते आपण कुंदनला अटॅच केलंय. इथे तुम्हाला दिसत असेल. आणि जे आपण मनी टाकलेत ती तार देखील दोन मोतीला बांधून घेतली, म्हणजे ते त्याचं जॉईंट आहे ते एकदम परफेक्ट बसेल. तर तुम्ही बघू शकता. हे जे आपलं फ्लावर आहे ते मनी पॅक करून झालेत आणि त्याच्यानंतर ते मनी फ्लावरला जॉईंट करून घेते, जेणेकरून ते मनी हलू नये. तर हे मनी आपल्याला चार ते पाच ठिकाणी पॅक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला दिसत असेल कुंदनच्या आतून जे वेज असते त्या वेजांमधून ते मनी पॅक करून घेते तारेने. जसा मी बनवते तसेच व्हिडिओ बनवते, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं एडिटिंग नसतं. जसं बनवलेलं आहे तसंच आप तुमच्यासमोर दाखवते, जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल. बऱ्याच गृहिणी आहेत ज्यांना की कल कलेची खूप आवड असते, नवीन नवीन काहीतरी त्यांना शिकायचा प्रयत्न करतात ते, तर त्याच्यासाठी नक्कीच हे छान आहे. आणि जर तुम्हाला पद्धत ही आ अवघड वाटली किंवा दुसरी पद्धत त्याच्यापेक्षा सोपी पाहिजे असेल तरी देखील तुम्ही कमेंट करून सांगू शकता. मी नक्कीच प्रयत्न करीन ते तुमच्यासाठी बेटर बनवण्याचा. तर ते फ्लावर बनवून घेतलं आहे आणि जे आपले बेस वायर आहे त्याला छान असं अटॅच करून घेते. इथे तुम्ही बघत असाल जी आपली तार होती तर ती त्या तारेने मी ह्याला छान असं पॅक करून घेतलं आहे आणि हे चांगलं पॅक झालं आहे फिटिंग. तर ती जी तार होती ती थोडीशी होती, इथून पुढं नथ बनवण्यासाठी ती पुरली नसती, त्याच्यामुळे मी त्या तारेला इथेच कट केलं आणि दुसरी तार जॉईंट केली. आणि आता याच्यामध्ये मोती टाकून घेतलेत, याच्यामध्ये सहा मोती टाकून घेतलेत. त्या ह्या सहा मोतींचा आपल्याला एक राऊंड करायचा आहे. ही जी खाली तार आली होती दुसरा टोक तो कट केलेला आहे.
तर येथे हे हा राऊंड करून घेतला आणि त्या राऊंडच्या मधून तार काढली आणि त्याच्यामध्ये एक ड्रॉप शेपचा जो आपला क्रिस्टलचा मणी आहे तो टाकून घेतलेला आहे. याच्याऐवजी राऊंड टाकू शकता, राऊंडने देखील खूप छान फिनिशिंग येते. आणि तर तो जो आपला क्रिस्टलचा खडा आहे तो टाकून घेतला आणि त्याच्यानंतर ना त्याच्या त्याला छान असं पॅक करून घेते. फक्त एवढी काळजी घ्यायची की तार जास्त दिसली नाही पाहिजे. इथे मला वरती तार दिसत आहे थोडीशी, तर इथे मी नंतर ते ओपन केलं आणि नंतर ती तार झाकण्याचा प्रयत्न करते. तर थोडीशी देखील चूक असली तरी एकदम क्लिअर दिसते नथीमध्ये. एक जरी चूक झालेली असली एकदम स्पष्ट दिसते, कारण नथ ही आपली एक दीड इंचाचीच असते, जास्तीत जास्त दोन तीन इंचाचे असतात, त्याच्या पुढं जास्त नथ मोठी नसते. त्याच्यामुळे सगळ्यात लहान चूक देखील स्पष्टपणे दिसते. त्याच्यामुळे एकदम काम फिनिशिंगने आणि प्रॉपर करायचं आहे. तर ते पॅक करून घेतलं. त्याच्यानंतर तीन कुंदन पाच एम एमच्या तारेमध्ये मी जॉईंट करून घेतलेले होते. आता हे रेडीमेड देखील भेटतात, परंतु हे मी तीन कुंदन जॉईंट करून वापरलेले आहे. तिथे तुम्ही बघू शकता कसं दिसत आहे ते. खूप मस्त अशी नथ बनली आहे. जास्त मोठी नाही, जास्त लहान नाही, मीडियम साईजमध्ये खूप छान असं महाराष्ट्रीयन विथ ट्रेंडी अशी नथ आहे ही. फॅन्सी देखील म्हणू शकतो, all over all over Maharashtrian नाही, थोडीशी फॅन्सी आणि महाराष्ट्रीयन दोन्हीचं मिक्स कॉम्बिनेशन खूप छान आहे. तर तुम्हाला दिसत असेल. आणि येथे देखील जे हे आपले मोती आहेत ते टाकून घेते आणि त्या मोतीला देखील आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणखी मोती टाकून घेते मी. येथे आपल्याला दोन किंवा तीन मोती असे टाकून घ्यायचे आहेत. साईडला आपल्याला गोल्डनवाला मणी लावून टाकून घ्यायचे ते. जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी खूप छान व्हिडिओ आहे हा, एकदम क्लिअरमध्ये पूर्ण सगळी माहिती याच्यामध्ये दाखवलेली आहे आणि हा व्हिडिओ कुठे देखील स्किप केलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला देखील अंदाज येतो की कशी बनते नथ. जर मी व्हिडिओ स्किप केला तर व्हिडिओ लहान होईल, छान होईल, परंतु बिगिनर्सला ते समजणार नाही, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी जास्त कट करत नाही आहे.
त्याच्यानंतर शेवटी एक मोती टाकून घेतलाय आणि जी तार शिल्लक होती ती राऊंड करून घेतलेला आहे. तर ही तार काळी पडते थोडीफार थोड्या दिवसानंतर, त्याला जर हवा राहिली लागली किंवा जास्त आपण वापरल्यानंतर पॅक नाही करून ठेवली, एक दोन दिवस वरतीच ठेवली तर ती जी तार आहे ती काळी पडायला बघते. त्याच्यामुळं शेवटी मी जी मोती टाकल्यानंतर राऊंड बनवतो आपण ते जास्त राऊंड बनवले नाहीत. तशा प्रकारे ही नथ तयार केलेली आहे. कशी आवडली लाईक करा, आवडली.